तर ताजा असा कढीपत्ता घेऊन आलोय आणि त्याला आता मोकळा करून घेते पूर्ण. तर आज कढीपत्त्याची बहुगुणी अशी चटणी ताई बनवणार आहे. तर ताई हे बघ, कढीपत्ता मोकळा झालाय, घे बनवून चल.
तर इथं कढीपत्ता हा ऑलरेडी स्वच्छ आहे, कारण दोन घंट्यापूर्वीच धो धो असा पाऊस झाला. कढीपत्त्याचं झाडच अख्खं धुवून घेत निघलेलं आहे, त्याच्यामुळे इथं कढीपत्ता मी धुत नाही, कारण तोडला त्यावेळेस त्याच्यावर थोडे हलके हलके पाण्याचे ड्रॉप होते, झटकून थोडासा इथं ठेवलाय.
पाऊस यायला लागला ना ग ताई?
हो,
हे पहा, चांगली बुरबुर यायला लागली.
दोन चमचे तेल इथं घालून घेतले. थोडस पावसाचे थेंब इकडे येत आहेत म्हणून तेल तडतडतंय. तर इथं छान असं तेल तापलंय आणि दोन चमचे इथं घेतलेली आहे मी उडद डाळ. तर ही उडद डाळ ना आपल्याला आता छान अशी भाजून घ्यायची. खालचा जो आपला चमचा असतो तो चमचा भर दोन चमचे अशी घेतलेली आहे. तर छान अशी आपली उडद डाळ इकडे भाजतीये. हलका हलक्या पावसाची टिपक्या अंगावरती सुद्धा पडतायत, खूप छान वाटतंय. आणि आहारामध्ये जर रोज एक चमचा भर अशी कढीपत्त्याची चटणी जर आपण बनवून डब्यामध्ये ठेवली आणि रोजच्या आपल्या आहारामध्ये एक चमचा दोन टाइम जर खाल्ली तर याचे खूप सारे फायदे आहेत. तर इकडे उडद डाळ छान भाजली आपली, आता याला मी प्लेटमध्ये काढून घेते. तर हे पहा, हलकासा कलर चेंज होऊस तर आपल्याला याला भाजायचंय. तर उडद डाळ भाजली, त्यानंतर इथं पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. तर कच्चे घेतले तरी चालेल, कारण आपल्याला याला कुरकुरीत होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे.
आता हे भाजलेले शेंगदाणे होते घरामध्ये, त्यामुळे तसेच घेतले. कच्चे शेंगदाणे डायरेक्ट घेऊन असे तेलामध्ये कुरकुरीत केले तरी चालेल, जसे आपण पोह्याला करतो तसे. तर शेंगदाणे छान असे कुरकुरीत झाले तर याला सुद्धा प्लेटमध्ये काढते मी. तेल अगोदर जे दोन चमचा टाकलं तेच आहे, परत तेल टाकलेलं नाही. तर शेंगदाणे भाजून झालेत आणि त्यानंतर इथं घेतलेले आहेत पाऊण कप ह्या डाळ्या. याला फुटाण्याची डाळ असं सुद्धा म्हणलं जातं, जे आपण इडलीमध्ये चटणी वगैरे करायला वापरतो त्या डाळ्या आहेत. तर ह्या डाळ्या सुद्धा आपण एक ते दीड मिनिटं फक्त नॉर्मल अशा आपल्याला भाजून घ्यायचे, जास्त नाही. तर चुलीवरती मला नाही वाटत एक ते दीड मिनिटं लागन, गॅसवरती मंद आचेवरती एक ते दीड मिनिटं लागू शकतो, पण चुलीवरती हे पहा टाकताच लगेच छान अशा भाजल्यात. याला सुद्धा लगेच काढून घेते. डाळ्या भाजून झाल्या की इथं दोन चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, खोबरं किसून घ्यायचंय. तर हे सुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं. इथं एकाच चमच्याने सगळं मेजरमेंट घेतलेलं आहे. जो खायचा चमचा असतो त्यांनीच जे चमचाने प्रमाण सांगितलं ते चमचानेच घ्यायचं आणि जे वाटीने सांगितलेलं आहे ते वाटीनेच घ्यायचं. तर इथं सगळं भाजून झालंय. आता मी पुन्हा एक चमचा भर तेल टाकते याच्यामध्ये. तेल छान तापलं की यामध्ये एक चमचा भर जिरं टाकायचे. जिऱ्याला छान अशी फोडणी बसली की लगेच याच्यामध्ये लसूण ऍड करायचा आपल्याला, सोललेला लसूण. तर लसणाचं प्रमाण कमी जास्त आपण टाकू शकतो किंवा कच्चा लसूण ऍड केला तरी चालेल. ते छान असं परतून घ्यायचं एक ते दीड मिनिटं. तर छान असा लसूण आणि जिरे मस्त अशी फोडणी बसली, ही सुद्धा मी काढून घेते प्लेटमध्ये. सगळ्यात शेवटी आता आपल्याला कढीपत्ता छान असा भाजून घ्यायचा. कढीपत्ता हा तीन वाट्या घेतलेला आहे. कढीपत्ता पाऊस आल्यामुळं कढीपत्त्याचं अख्खं झाडच स्वच्छ धुवून निघले, त्याच्यामुळे मी इथे धुतलेला नाही, कारण आपल्याला तो भाजायचा आहे. पाणी असलं की थोडंसं तत्तड अंगावरती उडण्याची शक्यता आहे. ज्यावेळेस तुम्ही कढीपत्त्याची चटणी बनवताल तर त्यावेळेस कढीपत्ता छान असा स्वच्छ धुवून आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचा एक अर्धा एक तास अगोदर, त्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे. तर हा आता पावसाने भिजलेला आहे, ऑलरेडी स्वच्छ आहे, तर आम्ही धुतला नाही, डायरेक्ट घेतोय. तर छान असं याला आता कुरकुरीत आपल्याला भाजून घ्यायचं.
तर छान असा कढीपत्ता भाजायचं काम चाललंय. आता एक पाच मिनिटांमध्ये आपली कढीपत्त्याची बहुगुणी अशी चटणी रेडी होणार आहे. आणि ह्याही कढीपत्त्याची चटणी ना दोन दीड ते दोन महिने एकदम काचेच्या बरणीमध्ये जर भरून ठेवलं ना तर दोन महिने आरामशीर ती राहते. आणि तसं एक आठ दिवसाला तुम्ही फ्रेश फ्रेश केली तर ती कधीही चांगली. तर असं मुलं वगैरे काय करतात की भाज्यांमध्ये वगैरे पोह्यात म्हणा, भाज्यांमध्ये आपण कढीपत्ता टाकला की ते निवडून बाजूला करतात आणि मग खा खायचा तर प्रश्नच येत नाही. मग ही कढीपत्त्याची चटणी आपण डेली ज्या भाज्या बनवतो ना त्याच्यामध्ये जरी एक एक चमचा जर टाकली ना तर सगळ्यांच्या पोटामध्ये आरामशीर जाते, है की नाही ताई?
हो, कढीपत्ता आरामशीर सगळ्यांच्या पोटात जाणार
आणि कळून पण येत नाही. आपण मागच्या वेळेस केली होती तर एकदा दोनदा मुलांच्या टिफिनसाठी ज्या भाज्या बनवती ताई, ज्या की कमी तिखट असतात त्या, तर त्याच्यामध्ये मसाला थोड्या प्रमाणात ऍड करून जर एक चमचा कढीपत्त्याची चटणी जरी टाकली ना तर एकदम म्हणजे मस्तच.
आणि तशीही खायला छानच आहे. तर कढीपत्ता ना आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. हे पहा, आवाज येत असेल, मी असं हलवते तर आवाज येतोय. थोडासा आणखी याला भाजून घ्यायचं, जेणेकरून ज्यावेळेस आपण याला चुरगळू असं हाताने तर तो असा कुरकुर वाजला पाहिजे. तर जाळ थोडासा कमीच आहे, मंद आचेवरती त्याला भाजून घ्यायचं, मंद गॅसवरती त्याला भाजून घ्यायचं. तर हे पहा, मस्त असा कुरकुरीत झालाय कढीपत्ता. हाताने असं केलं की वाजतोय. आता याला मी काढून घेते.
पाऊस बघ ताई कसा मज्जा करतोय, गेला पण आणि पुन्हा ऊन पडले.
हम्म तर इथं सगळं आपलं भाजून झालंय, सगळं साहित्य भाजून झालंय, कढीपत्ता सुद्धा भाजून झालाय. आता याला आपल्याला सगळं एकत्र करायचंय. कढीपत्ता हे जे मस आपण शेंगदाणे, डाळ्या, खोबरं हे सगळं वाटण एकत्र करून याच्यामध्ये मीठ टाकायचंय. त्यानंतर इथं घेतलेली आहे थोडीशी चिंच आणि दोन चमचे इथं लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखट कमी जास्त करू शकता, तिखटावर डिपेंड राहील की चटणी किती तिखट पाहिजे ते. तर हे सगळं एकत्र करून घ्यायचं. आता मीठ टाकायचं चवीनुसार, चिंच टाकायची. चिंच ऑप्शनल आहे, जर आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालेल, पण इथं थोडीशी आम्ही टाकतोय. सगळं आपल्याला असं मिक्स करून घ्यायचंय. तर आता हे सगळं मिश्रण एकत्रित झाल्याच्या नंतर ही आता पाट्यावरती किंवा खलबत्त्यामध्ये बारीक होणार नाही, कारण कढीपत्ता पूर्णपणे बारीक झाला तरच ते खायला चांगलं लागणार आहे. त्यामुळे याला मिक्सरमध्येच बारीक करून घ्यावं लागणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं हे काढून घेऊन मिक्सरमध्ये याची फाईन अशी पावडर बनवणार आहे.
तर इथे मस्त अशी आपली कढीपत्त्याची चटणी तयार आहे. इतका छान वास सुटलेला आहे. मिक्सरमध्ये ज्यावेळेस याची पावडर केली खूप मस्त असा वास याचा सुटलाय. ही चटणी आपण आपल्या जेवणामध्ये दोन टाइम खाऊ शकतो. तर इथे मस्त अशी कढीपत्त्याची बहुगुणी चटणी तयार आहे.
तर कशी वाटली तुम्हाला आमची कढीपत्त्याची चटणीची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि हो, तुम्हाला आमच्या जंगल विलाच्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या जंगल विलाच्या गावठी रेसिपीज पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या एका नवीन छानशा रेसिपीमध्ये.
तोपर्यंत चुलीवरचं जेवण खात राहा आणि मस्त राहा.
स्वस्थ राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.